तुमचं नाव काय?
प्रवीण प्रल्हाद माने, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मला शुगरचा त्रास होता गेली काही दिवस, काही महिने. तर शुगर नेहमी ही जेवणानंतरची वाढून राहायची.
किती असायची?
लास्ट टाईम चेक केलं हे औषध घेण्यापूर्वी, त्यावेळी दोनशे सत्तेचाळीस होती.
आणि आता तुम्ही घेऊन किती दिवस झाले अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी?
औष आता हे दोन्ही औषध घेऊन मला पंधरा दिवस झाले आणि आता माझी शुगर एकशे एकोणसाठ आहे.
बरं, मग जेवणापूर्वीचे आणि जेवणानंतरचे असं काढलेत का रिपोर्ट?
नाही, जेवणानंतरचीच फक्त केली होती.
बरं.
हां, पण फरक मला चांगला जाणवला
बरं.
आणि एकदम फ्रेश वाटतं आता.
बरं, मग आता तुम्हाला म्हणजे काय त्रास होत होता?
कोणत्या गोष्टीमध्ये उत्साह नसायचा किंवा डोळ्याला थोडा त्रास व्हायचा, थोडंसं विकनेस जाणवायचा. शुगरचे असे म्हणजे जे काही कॉम्प्लिकेशनचे त्रास होते ते हळूहळू जाणवत होते. पण जसं औषध चालू केलं पहिल्या दिवसापासून मला फरक जाणवला चांगला आणि एकदम फ्रेश वाटतं आहे, हलकं वाटतं आहे.